आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. प्रभाग क्रमांक चार मधील विकास कामं करण्यासाठी आम्ही कटिबद्ध, विनायक तेलवणे यांचा मतदारांना शब्द. प्रचार रॅलीला मतदारांची मोठी गर्दी. प्रभाग क्रमांक चार मधील वरची खोपोली, लक्ष्मीनगर, गगनगिरी नगर हा सुशिक्षित प्रभाग आहे. तसेच या ठिकाणी परमपूज्य गगनगिरी महाराज आश्रम, पेशवेकालीन तलाव असल्यानं दररोज महाराष्ट्रातून हजारो भक्त येतात. यामुळे या ठिकाणी होणारी वाहतूक कोंडी, पाताळ गंगा नदीकाठी विसर्जन घाट बांधणे, त्यामुळं वीरेश्वर तलावाचं सुशोभीकरण करता येईल अशी विविध कामांचा अजेंडा घेऊन लोकांपर्यंत जात असून लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं या प्रभागातील उमेदवार विनायक तेलवणे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस त्या निवडणुकीसाठी मी प्रभाग क्रमांक चारमधून मी स्वतः इतर मागास प्रवर्ग चार अ मधून विनायक तेलवणे उभा आहे आणि माझ्यासोबत आमच्या भगिनी वर्षाताई साळुंके हे चार ब सर्वसाधारण महिलासाठी उभे आहेत. आणि वरती आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर सुनीलभाऊ पाटील हे आमच्या पक्षाचं पॅनल तयार झालेलं आहे. आणि कालच आम्ही शुक्रवारीच प्रचाराचा नारळ आम्ही देवदिवाळी होती त्या दिवशी वीरेश्वराला स्मरण करून परमपूज्य गगनगिरी महाराजांना आशीर्वाद घेऊन आम्ही सुरुवात केली वार्डामध्ये. चांगला उत्स्फूर्तपणे आम्ही आमचा गावातला प्रभाग फिरलो आणि घरोघरी पोहोचलो. आणि काल आमचे सुनीलभाऊ नगराध्यक्ष नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सार्वत्रिक चार, पाच आणि सहा या तिन्ही वार्डाची रॅली आमची झाली. ती तीसुद्धा आम्ही लक्ष्मीनगर येथून चालू केली आणि नंतर वीरेश्वराचं दर्शन घेऊन पूर्ण त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद पब्लिकचा आणि सगळ्या आपल्या घटक विकास आघाडीचा सगळ्यांचा प्रतिस प्रतिसाद चांगला उत्तम होता. आणि काल चांगल्या पद्धतीने आम्ही हे केलेले आहे. आणि वार्डात तुम्ही म्हणाल तर आमचं विजन असं आहे, आमचा वार्ड हा सुशिक्षित वार्ड आहे. आमच्याकडे परमपूज्य गगनगिरी महाराज इथे अख्ख्या महाराष्ट्रातून पर्यटन येतात. तसेच पेशवेकालीन तलाव म्हणजे वीरेश्वर शंकर मंदिर हे आहे. त्यामुळे आमच्या वार्डामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की त्या बाकी आहेत करण्याच्या. आता आमचा शंकर मंदिर तलाव जो आहे त्या ठिकाणी आमच्या भविष्यात एक सुशोभीकरण म्हणून बोटिंग वगैरे क्लब हाऊस केलं तर बाकी बेरोजगारांना पण आपल्याला तिथे काही कामधंदे वगैरे गावातल्या लोकांना देता येईल. तसंच आमचा सह्याद्री पर्वताच्या खाली आमचा एक आमचं गाव आहे वरची खोपोली, हे एकदम जुनं गाव आहे आणि आता हे सगळी डेव्हलपिंग वाढत चाललेली आहे. वीरेश्वर सोसायटी असेल, लक्ष्मीनगर असेल, आर्यंत असेल, आमचा मठाचा भाग आणि आमच्या इथूनच टाटा पॉवर असल्यामुळे पातांगा नदीची उगम इथं आहे आणि ह्या उगमावर अख्खा आपला तालुका जिल्हा सगळा ह्या नदीवर सगळं हे करतो आणि आम्हाला तिचा उपयोग करून घेता येत नाही. आणि काय होतंय आता आपल्याला दरवर्षी आणि खोपोली शहरातले गणेशोत्सव असतात, सार्वजनिक मंडळ असतात, ते सर्व आपल्या तलावाचा विसर्जनासाठी उपयोग करतात, पण परंतु आपल्या नगरपालिकेने पाणी पुरवठ्यासाठी आता आपला न- नगर तलावातलं डम्पिंग जे पाणी आहे तेच आपलं पंपिंग करून पंप हाऊसला जाताना हे करतं. त्यामुळं आता जे सा काही तलावा म्हणजे विसर्जनासाठी गणपतीसाठी आपल्याला एक पातांगा नदीवर एक घाट बांधून म्हणजे भविष्यात तिथे आपल्याला विसर्जन करता येईल गणपतीसाठी, ते एक आम्हाला करायचं आहे या गोष्टीने. आणि असे अनेक अ, प्रकल्प आहेत की आम्हाला ते लोकांउपयोगी जे अ, अ, वृद्ध लोक आहेत, अ, म्हणजे रिटायर माणसं आहेत, त्यांच्यासाठी पण अ, काही त्यांना सोयीचं अ, व्यायामशाळा म्हणा किंवा काही हास्य क्लब, त्यासाठी हॉल वगैरे असं काही, आता आर्यन गार्डन आहे, गगनगिरी नगर आहे, परत लक्ष्मीनगर एरिया आहे, त्या सर्वांसाठी एक अ, व्यवस्थित एक चालण्यासाठी पण वॉकिंग ट्रॅक करायचा आहे आपल्याला. आणि गार्डनची जे व्यवस्था आहे ते पण कसं व्यवस्थित सुशोभन करता येईल यासाठी आम्ही कटिबद्ध राहू.
मी वर्षा गणेश साळुंके. आपल्या आता येऊ घातलेल्या नगर परिषदेच्या अ, निवडणुकीमध्ये दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये आता जे प्रभाग क्रमांक चार मधून मी वर्षा गणेश साळुंके हे चार ब मधून अ, सर्वसाधारण महिला म्हणून उभी आहे. तसेच माझे बंधू स- विनायक तेलवणे हे अ, अनुसूचित जाती चार अ ह्या प्र- प्रभागामधून उभे आहेत. अम, आमचा का परवाच झालेला आमचा प्रचाराचा नारळ वीरेश्वर मंदिराचे स्म- हे करून वंदन करून आणि आपले गगनगिरी महाराजांच्या पर परमपूज्य गगनगिरी महाराज स्मरून आम्ही जो प्रचाराचा नारळ फोडला आहे, तिथून आम्ही जी सुरुवात केली आहे ते आम्हाला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. तसेच आम्ही आज अ, दोन दिवस झाले होम टू होम प्रचार करतोय, त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला अ, बहुतेक आम्हाला खूप मान देऊन आरती करूनच आमचं सगळे स्वागत करतात आणि खूप आशीर्वाद देतात. आणि मला खात्री आहे की आज आमचा जो नगर परिषदेच्या अं, आमचा तिन्ही पॅनल आहे राष्ट्रवादीचं, जे सुनील भाऊ पाटील असतील नगराध्यक्षाचे उमेदवार, तसेच माझा स वर्षा साळुंके आणि विनायक भाऊ, हे नक्कीच अ, आम्ही विजयीचा झेंडा घेऊन अ, गुलाल उधळून आम्ही ह्याची मी अ, खात्री देते. धन्यवाद.
परिवर्तन विकास आघाडीतून अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून प्रभाग क्रमांक चार मधून ओबीसी आरक्षित जागेवर विनायक तेलवणे आणि सर्वसाधारण महिला आरक्षित जागेवर वर्षा साळुंखे निवडणूक लढवत आहेत. या उमेदवारांनी पेशवेकालीन वीरेश्वर मंदिर आणि परमपूज्य गगनगिरा महाराजांच्या आश्रमात आशीर्वाद घेऊन प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील उपस्थित होते. त्यांनी संपूर्ण प्रभागात प्रचार रॅली काढण्यात आली होती. त्याला मतदारांचा मोठा प्रतिसाद मिळाल्यानं राष्ट्रवादी परिवर्तन आघाडीचे उमेदवारांना वाढता पाठिंबा मिळत असल्याचं चित्र मतदारसंघात दिसत आहे.
सुनील पाटील तुम आगे बढ़ो, आपली निशाणी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.